घर फोडून बाप्पाच्या मूर्तीसह छप्पन हजाराचा एवज चोरला रात्रीच्या सुमारास घर फोडून गणपती मूर्तीसह हजार दोनशे नव्वद चोरट्याने पळवून दिला या प्रकरणी सोमवारी सलगरवस्ती पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला आहे सुरेखा सिद्धराम गायकवाड उमेदपूर्व चर्चेसमोर लिंबेवाडी सोलापूर यांनी फिर्याद दिली आहे फिर्यादीत म्हटले आहे की यातील फिर्यादी हा सहा जून रोजी घराला कुलूप लावून बाहेरगावी गेल्या होत्या दुसऱ्या दिवशी दिनांक सात जून रोजी दुपारी घरी आल्यानंतर त्यांना चोरी झाल्याचे निदर्शनास आले तपासणी केली असता चोरट्याने घरातून टी व्ही साड्या गणपतीची धातूची मूर्ती असा छप्पन हजार दोनशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याचे फिर्यादीत म्हटले आहे अधिक तपास सहाय्यक फौजदार चंगलपल्लू करीत आहेत